नमस्कार. सारस्वतांची मांदियाळी समूहातर्फे आयोजित कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत या स्पर्धेत मी विजयकुमार विनायक भवारी, वारजे, पुणे माझी एक स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे बळीराजाची दिवाळी. काही दिवसापूर्वी जी दिवाळी झाली त्या दिवाळीमध्ये बळीराजाची म्हणजे शेतकऱ्याची मनस्थिती काय झाली असेल यावर आधारित माझी ही सामाजिक कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे बळीराजाची दिवाळी. दिवाळीच्या आगमनानं सर्व सुखावत असतील. दिवाळीच्या आगमनाने सर्व सुखावत असतील, पण माझा बळीराजा वेगळ्याच विवंचनेत असेल. दिवाळी आली म्हटल्यावर दिवाळी आली म्हटल्यावर बायकोला मुलांना कपडा लत्ता घ्यावा लागेल. गोडधोड करण्यासाठी, कापड चोपड घेण्यासाठी काय व्याप करावे लागतील. माहेरवासाला आलेल्या लेकीसाठी, बहिणीसाठी काहीतरी घ्यावे लागेल. माहेरवासाला आलेल्या लेकीसाठी, बहिणीसाठी काहीतरी घ्यावे लागेल. त्यांचे लाड कसे पुरवावेत या काळजीत तो असेल. हे सर्व दिवाळीच्या वेळी विचाराचं काहूर सुरू असताना त्याच्या लक्षात येईल. सोयाबीन उसाला भाव मिळालाच नाही, गाठीला पैका जोडता आलाच नाही. अचानक आलेल्या आवर्षणाने सर्व पीक वाहून गेलं, स्वप्नांची राख रांगोळी झाली आणि आता आणि आता आ वासून दिवाळी अवतरली. अगदी पुढ्यातच पडली म्हणा ना. हीच त्याची दिवाळी आणि प्रश्नांच्या मालिकेचा डोलारा. हीच त्याची दिवाळी आणि प्रश्नांच्या मालिकेचा डोलारा. बळीराजा या दिवाळीला सामोरा जाणार कसा? बळीराजा या दिवाळीला सामोरा जाणार कसा? अवघड प्रश्नपत्रिकेसारखं उत्तर नाही, फक्त प्रश्न तपासा, फक्त प्रश्न तपासा. धन्यवाद.